दिनांक तेरा ते एकोणवीस मार्च दरम्यान अंदमान निकोबारला मी गेलो. स्वातंत्र्यवीर सावरकरांना ज्या कोठडीत ठेवलं होतं त्या दर्शनासाठी गेलो होतो. तेव्हाच माझा सहकारी धावत आला आणि म्हणाला, भाऊ तुमचे तिकीट घोषित झाले. योगायोग कसा असतो हे मी अनुभवतो. एकीकडे स्वातंत्र्यवीरांचे दर्शन आणि दुसरीकडे देशगौरव पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आदेश होता. असा प्रासंगिक आणि भावनिक प्रसंग सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला.
चंद्रपूर वाणी आर्णी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रथम चंद्रपूर आगमनानिमित्त जंगी स्वागत करण्यात आले. गांधी चौकात झालेल्या सभेत सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपूरकरांशी संवाद साधला. ते म्हणाले, तेरा मार्चला पक्षाने मला अंदमान निकोबारला पक्षाचा लोकसभा प्रभारी म्हणून दोन दिवसांच्या प्रवासासाठी पाठवले. अकरा तारखेला देशनायक नरेंद्र मोदी आणि अमितभाईंनी मला लोकसभा लढणी होगी असा आदेश दिला. Bureau report, Maha seven news, Chandrapur.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.